तमिळनाडू थिरूचेंदुराई दोन हजार बावीस, नवीन वक्फ विधेयक दोन हजार चोवीस. फक्त एक विचार करा, आयुष्यभर कष्ट करून, मेहनत करून, पै-पै जोडून आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी आपण एखादं छोटंसं घर बांधतो. आपल्या पोराबाळांच्या भविष्यासाठी दोन तीन एकर जमीन शहराबाहेर, गावाबाहेर घेऊन ठेवतो. असं स्वप्न धरून की पोरं मोठी होतील, डॉक्टर, इंजिनियर बनतील, एखादं हॉस्पिटल, फॅक्टरी त्या जमिनीवर उभं करतील. नसेलच तर त्यांच्या अडीअडचणीच्या काळात त्या जमिनीचा त्यांना उपयोग होईल. असं सगळं असतानाच अचानक एके दिवशी तुमच्या घरी नोटीस येते आणि समजतं की तुम्ही ज्या घरात राहताय, जी जमीन तुम्ही घेऊन ठेवली त्या जमिनीवर, घरावर आता तुमचा काहीच हक्क राहिलेला नाही. ती जमीन, घर आता वक्फ बोर्डाच्या मालकीची कायमचीच झाली. सरकली ना पायाखालची वाळू. अगदी असंच झालं होतं फक्त दोन वर्षांपूर्वी तमिळनाडूच्या थिरूचेंदुराई या गावात. थिरूचेंदुराई हे गाव तमिळनाडूच्या या तिरुचिरापल्ली जिल्ह्यात येतं. या अखंड गावावर वक्फ बोर्डाने दोन हजार बावीसच्या सप्टेंबरमध्ये आपल्या मालकीचा दावा केला होता. याच गावात जवळपास दीड हजार वर्षांपूर्वीच एक चोळ घराण्याचं चंद्रशेखर स्वामी मंदिरही आहे, जे सुंदरेश्वर मंदिर म्हणूनही प्रसिद्ध आहे. कावेरीच्या नदीकाठी असलेल्या या दीड हजार वर्षे जुन्या मंदिरासकट गावच्या जवळपास चारशे ऐंशी एकर जमिनीवर संपूर्ण मालकीचा दावा तमिळनाडू वक्फ बोर्डानं केला. बाप जाद्याच्या परंपरेनं सांभाळलेल्या जमिनी, आयुष्य राबवून बांधलेली घरं एकाच मिनिटात आपली नाहीत. या अचानक धक्क्यानं गावातल्या लोकांनी प्रशासनाकडं आणि कोर्टाकडं धाव घेतली. देशभरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. गावातल्या लोकांनी जिल्हा अधिकारी आणि रजिस्ट्रारकडे या गोष्टींची चौकशी केली आणि या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा मागितला. तेव्हा जिल्हा अधिकारी सुद्धा या गाववाल्यांच्या प्रश्नांवर बरोबर उत्तर देऊ शकले नाहीत. तमिळनाडूच्या वक्फ बोर्डाकडून गावातल्या नागरिकांना नोटीसही आल्या की त्या त्या जमिनी ज्या ते आपल्या म्हणत आहेत त्यावर कोणतीही शेती करण्यासाठी किंवा जमीन विकण्यासाठी वक्फ बोर्डाकडून एन ओ सी म्हणजेच नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घ्यावं लागेल. त्याशिवाय ते त्या जमिनींबद्दल कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीत. नमस्कार, मी अनुराधा कोळी आणि तुम्ही पाहताय सत्यवेध. थिरूचेंदुराई गावाचा इतिहास अगदी चोळ राजवंशाच्या एवढाच जुना आहे. या गावातलं सुंदरेश्वराचं मंदिर हे चोळ साम्राज्याचा सम्राट पहिला आदित्य, ज्याला आदित्य करिकलन असंही म्हटलं जातं, त्यांना आठव्या ते नवव्या शतकात बांधलं होतं असं दफ्तरी नोंद आहे. त्यानंतर दहाव्या शतकात चोळ राजवंशाचा सम्राट राजा पहिला याची मुलगी कुंदवी हिनं या मंदिराचा जीर्णोद्धार केला. भारतात पूर्वीपासून मंदिरांसाठी जमिनी गावच्या गावं दान देण्याच्या प्रथेप्रमाणे या मंदिरासाठीच्या व्यवस्थापनासाठी थिरूचेंदुराई हे गाव इनाम किंवा दान म्हणून देण्यात आलं होतं. दप्तरी नोंदीप्रमाणे बघायला गेलं तर हे मंदिर आणि गाव बाराशे ते तेराशे वर्ष जुनं आहे.
या गावात लोकांच्या पिढ्यानपिढ्या गेल्या आहेत. तमिळनाडू वक्फ बोर्डानं अचानक दोन हजार बावीसमध्ये या गावाचा सर्वे करवला आणि या गावावर आपला मालकी हक्काचा दावा केला. आता जर तुम्हाला वक्फ बोर्ड म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात समजून घ्यायचं असेल तर ते असं. वक्फ याचा अर्थ दान धर्माचा प्रकार असं सांगण्यात येतं, ज्याच्या माध्यमातून स्थावर किंवा जंगम मालमत्ता दान करता येऊ शकते. या मालमत्ता अल्लाच्या नावे दान करण्याला वक्फ असं म्हणतात. शरिया कायद्याप्रमाणे जेव्हा एखादी मालमत्ता वक्फ होते ती नेहमीसाठी वक्फच राहते. वक्फ केलेल्या जमिनीवर ज्याने ती जमीन वक्फ केली आहे त्याच्या मर्जीप्रमाणे मद्रसा, दर्गा, शैक्षणिक संस्था इत्यादी बनवण्याची मागणी करू शकतो. वक्फची ही संकल्पना भारताच्या भूमीवर दिल्ली सल्तनतच्या सुलतान मैजुद्दीन घाओर यानं सुरू केली. जामा मस्जिदीसाठी दोन गावं त्यानं वक्फ केली होती. त्यानंतर इस्लामिक सत्ता भारतात वाढल्यामुळं वक्फ मालमत्ताही वाढत गेल्या. वक्फ बोर्डांची स्थापना एकोणीसशे तेरामध्ये ब्रिटिशांच्या अधिपत्याखालीच झाली. एकोणीसशे तेवीसमध्ये त्याचा दी मुसलमान वक्फ ॲक्ट एकोणीसशे तेवीस असं नामकरण झालं. भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे चोपन्नमध्ये केंद्रीय वक्फ कायदा तयार करण्यात आला आणि देशभरात लागू करण्यात आला. या कायद्यानुसार केंद्रीय वक्फ परिषदही तयार करण्यात आली. यानंतरही या कायद्यात बदल करण्यात आले होते. एकोणीसशे पंच्याण्णवला या कायद्यातील शेवटचा बदल करण्यात आला. तमिळनाडूच्या या घटनेनंतर ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये अल्पसंख्याक कार्य मंत्रालयाचे अध्यक्ष श्री किरेन रिजिजू यांनी हा मुद्दा संसदेत उचलून धरला आणि वक्फ बोर्ड कायद्यात काही मोठे बदल करून नवीन कायदा तयार करण्यासाठी विधेयक मांडलं. भारतात सैन्य दल आणि रेल्वे प्रशासनानंतर सर्वात जास्त जमीन वक्फ बोर्डाची आहे. आज घडीशी वक्फ बोर्डाची एकूण जमीन नऊ लाख एकर पेक्षाही जास्त आहे, जी दिल्लीच्या एकूण क्षेत्रफळाच्या तिप्पट आहे. मागच्या दहा ते पंधरा वर्षात पन्नास हजारांहून ते तीन लाख आणि तीन लाखांवरून ते थेट नऊ लाख एकर्सपर्यंत वक्फ बोर्डाची मालमत्ता आणि संपत्ती वाढली आहे. तरी आश्चर्याची गोष्ट ही की एका सरकारी सर्वेप्रमाणे असं सांगितलं गेलंय की एकूण वक्फच्या मालमत्तेकडून येणारं उत्पन्न जवळजवळ बारा हजार करोड एवढं असायला हवं होतं, पण वास्तविक ते फक्त एकशे साठ ते एकशे सत्तर करोड इतकंच आहे. एवढा मोठा फरक. बाकीचा पैसा जातोय कुठं? मुस्लिमांच्या समाज कल्याणासाठी बनलेला हा वक्फ बोर्ड, ज्याच्याकडे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा जमिनीचा मालकीचा हक्क आहे.
खरंच तो समाज कल्याण करतोय का, की त्याच्या नावाखाली भलतेच उपद्व्याप सुरू आहेत? एकोणीसशे त्रेपन्नचा वक्फ कायदा हा ब्रिटिश सरकारच्या वेळेच्या धोरणावरूनच बनवला गेलेला होता. एकोणीसशे पंच्याण्णवच्या बदललेल्या वक्फ विधेयकामध्येही बऱ्याच त्रुटी राहिल्या होत्या. वक्फ बोर्ड जे बनलं मुस्लिम जनतेच्या समाजसेवेसाठी, ते समाजसेवा सोडून जमिनी हडपण्यात, आपल्या सरकारी ताकदीचा चुकीचा वापर करून भ्रष्टाचार करण्यात, वक्फ मालमत्तेचा स्वतःसाठी खाजगी वापर करण्यात आणि वक्फच्या मालमत्ता स्वतःच्या घशात घालून आपला राजकीय आणि धार्मिक अजेंडा, प्रोपागेंडा चालवण्यात अगदी टोकाला पोहोचलाय. आणि यात सगळ्यात मोठं भ्रष्टाचारी तेच आहेत जे मुतावली, मौलवी किंवा या एकूण क्षेत्रातील अधिकारी आहेत. धार्मिक तेढ वाढवून स्वतःचा फायदा करून घेण्यातच ते स्वतःला महान समजतात. आणि याच गोष्टींमुळं भारत संसदेत वक्फ विधेयक दोन हजार चोवीसची मांडणी करण्यात आली. या विधेयकात बऱ्याच सुधारणा आहेत ज्या वक्फच्या चाललेल्या बेधुंद कार्यक्रमांना आळा घालतात. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला जरूर सांगा आणि वक्फ विधेयक दोन हजार चोवीस बद्दल आपल्याला माहिती हवी आहे का, हा व्हिडिओ हवा आहे का, कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद.